तत्कालीन नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी एकसंघ असलेल्या शिवसेनेतून फूट पडत स्वतंत्र गट स्थापन केल्यानंतर नाशिकमध्ये सर्वप्रथम शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणाऱ्या माजी नगरसेवक प्रवीण बंटी तिदमे यांना पक्षातूनच आव्हान मिळाले आहे. प्रवीण तिदमे यांनी प्रवेश करताच एकनाथ शिंदे यांनी त्यांच्यावर महानगर प्रमुखाची जबाबदारी टाकली होती. त्यानंतर अजय बोरस्ते आणि काही महिन्यांपूर्वी विलास शिंदे यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात गटबाजीचे कारण देत शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. काही दिवसांपूर्वी पार पडलेल्या नाशिक महानगरपालिकेत अजय बोरस्ते आणि विलास शिंदे हे तीनही पदाधिकारी निवडून आले आहेत. या निवडीला काही दिवस उलटत नाही तोच नाशिकमध्ये शिंदेंच्या शिवसेनेला गटबाजीचे ग्रहण लागले आहे. उपमहापौर पदाच्या निवडीवरून ही गटबाजी आणखीनच चव्हाट्यावर आली असून महानगर प्रमुख प्रवीण तिदमे यांनी थेट शिवसेना उपनेते अजय बोरस्ते आणि संपर्क प्रमुख विलास शिंदे यांच्यावर नाराजीचा सूर व्यक्त केला आहे. शिंदेंच्या शिवसेना पक्षात नाशिकमधून प्रथम प्रवेश करणाऱ्या माजी नगरसेवक प्रवीण तिदमे यांना उपमहापौर पदाच्या निवडणुकीत अजय बोरस्ते यांनी माघार घ्यायला लावल्याने शिवसेना पक्षात गटबाजी मोठ्या प्रमाणावर उघड झाली आहे. ऐनवेळी प्रवीण तिदमे यांना उपमहापौर पदाच्या रेसमधून माघारी घ्यावी लागल्यानं प्रवीण तिदमे स्थानिक पक्षनेत्यांवर प्रचंड नाराज असून नगरसेवकाचा राजीनामा देण्याची तयारी दर्शवली आहे. सोमवारी एकनाथ शिंदे यांच्याकडे महानगर प्रमुख पदाचा राजीनामा देणार असल्याची पोस्ट प्रवीण यांनी सोशल मीडियावर व्हायरल केली आहे. एवढंच नाही तर नगरसेवक पदाचा राजीनामाही नाशिकच्या आयुक्त मनीषा खत्री यांच्याकडे देणार असल्याचा मेसेज प्रवीण तिदमे आणि त्यांच्या समर्थकांनी व्हायरल केल्याने शिंदेंच्या शिवसेनेतही गटबाजी उफाळून आली आहे. सर्वात आधी पक्षासोबत येऊन पक्षवाढीसाठी, मजबूती आणि संघटनवाढीसाठी पुढे आलेले असताना नंतर पक्षप्रवेश केलेल्या अजय बोरस्ते, विलास शिंदे यांना प्रमुख पदे देण्यात आल्याने प्रवीण तिदमे नाराज आहेत. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.